नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पितृपक्षात आवर्जून बनवली जाणारी तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहे. ह्या तांदळाच्या खिरीला पितृपक्षामध्ये खूप महत्त्व आहे. एरवीसुद्धा तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता, पण जेव्हा आपण एरवी रव्याची बनवतो, शेवयाची बनवतो, पण ह्या पितृपंधरवड्यामध्ये तांदळाचीच खीर बनवली जाते, त्याला खूप महत्त्व आहे. इथे मी पाव कप तांदूळ घेतलेले आहे. हे तांदूळ बासमती तांदूळ आहे. कोणताही तुम्ही सुगंधित असा तांदूळ घ्यायचा, त्यामुळे काय होतं, खीरसुद्धा छान अशी चविष्ट होते. तर बघा, इथे मी गाळणी घेतलेली आहे आणि त्यावर हे तांदूळ आपल्याला घालून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालून स्वच्छ असे हे तांदूळ धुवून घ्यायचे आहे. तांदूळ आपल्याला भाजायचे नाही. काही वेळेस काय होतं, तव्यावर सुद्धा छान असे भाजले जातात. आपल्याला भाजायचे नाही किंवा भिजतसुद्धा घालायचे नाही. बघा, स्वच्छ असे धुवून घेतलेले आणि यातलं फक्त आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायचे आहे. आता इथे मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे तांदूळ घालून घ्यायचे आहे. आणि जसा मोठा रवा असतो, जाड रवा, त्या पद्धतीने आपल्याला हे वाटण करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, असंच आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला जाडसर असं हे वाटून घ्यायचं आहे, खूपही बारीक करायचं नाही. तर बघा, इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालणार आहे. आता हे तूप छान वितळलं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे तांदूळ आपण बारीक केलेलं ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. अगदी एक दोन मिनटं फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. सतत हलवत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. भाजायचं नाही किंवा खूप आपल्याला भिजत घालायचं नाही. काही वेळेस काय होतं, खरपूस भाजल्या जातं, त्यामुळे खिरीचा रंगसुद्धा बदलला जातो. तर बघा, दोन मिनिटानंतर छान असे हे भाजलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला दोन चमचे ओलं खोबरं, त्यामुळे सुद्धा आपली ही खीर खूप छान अशी चविष्ट होते. एकदा जर पितरांना तुम्ही ही जर खीर खाऊ घातली किंवा नैवेद्याला केली, जे पाहुणे मंडळी असतात जेवण करून जातात ते सुद्धा तुमची वाहवा करतील, एवढी सुंदर अशी ही चविष्ट खीर तयार होते. तर बघा, छान असे हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि परतून घेतलेलं आहे. ओलं खोबरंसुद्धा आपल्याला जास्त वेळ परतायचं नाही. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला, इथे मी पाच काजू कट करून घेतलेले, पाच बदाम कट करून घेतलेले, त्यानंतर नऊ ते दहा पिस्ता आणि एक चमचा चारोळी. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी.
आता सगळं तांदूळ, खोबरं, सुकामेवा सगळं आपलं इथे परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी एक लिटर दूध, उकळतं दूध आहे, हे उकळतं दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं, खीर आपली पटकन होती आणि छान असे हे यामधले जे तांदूळ आहे ते छान असे शिजले जातात. आपण जर खूप आटवत बसलो तर त्यामुळे काय होतं, खिरीचा रंग बदलतो. जो सुकामेवा टाकलेला असतो तो सुद्धा रंग दुधामध्ये सोडायला सुरुवात करतो, त्यामुळे खिरीचा रंग हा बदलला जातो. बघा आता आपण गॅस मीडियम करायचा आणि यामध्येच घालायचे आहे आपल्याला एक लिटर दुधासाठी इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. एक लिटर दुधासाठी पाव कप तांदूळ आणि अर्धा कप साखर, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अगदी नवशिक्यासुद्धा ह्या एकदम छान अशी ही खीर बनवू शकता. याआधीसुद्धा मी भरपूर खिरींच्या रेसिपी दिलेल्या आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलवर बघितल्या नसतील तर नक्की बघा आणि आवडली तर कमेंटही करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता फक्त आपल्याला ही नऊ ते दहा मिनिटे छान अशी उकळून घ्यायची आहे. म्हणजे यातलं जे तांदूळ आहे ते तांदूळ छान असं शिजल्या जाईल. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे आणि सतत असं ढवळत राहायचं आहे. तर इथे दहा मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता यातलं जे आपण तांदूळ बारीक करून घेतलेलं ते छान असं मऊ शिजलेलं आहे. खूप छान मधुर अशी टेस्टी खीर तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड साखरेत बारीक केलेली ही घालून घ्यायची आहे. आता तुम्हाला जरी खीर अशी ही बघा अशी दाटसर वाटते, आता थंड झाल्यानंतर ती अजून ही घट्टसर होते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने दहा मिनिटात खीर तयार होते. ही खीर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आता पितृ पंधरवडा चालू झालेला आहे आणि आवर्जून खीर बनवा आणि बनवलीच जाते. तर या सुंदर पद्धतीची आणि सोप्या पद्धतीची खीर तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.